नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लाडका व संपूर्ण महाराष्ट्राचा दशम हिंदकेसरी मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासुर मित्रांनो आता आगामी कोणत्या मैदानात पळणार? कारण का मित्रांनो, तो 1 तारखेला झालेल्या रेठरे धरण मैदानात बकासूरला गटाला हार पत्करावी लागलेली आहे व त्यानंतर बकासूर आत्ता गॅपवरच आहे. तर मित्रांनो, बकासूर आगामी नक्की कोणत्या मैदानात पळणार, तर हेच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कोणताही न वेळ घालवता आपण डायरेक्ट मुद्द्याकडे वळूया. तर मित्रांनो, 1 तारखेला बकासूर पळाल्यानंतर आत्ता बकासूर बसूनच आहे. तर बकासूर आत्ता नक्की कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो, उद्या 4 तारखेला मानकेश्वर खंडेश्वर यात्रेनिमित्त एक भव्य दिव्य असं आजच मैदान पार पडणार आहे पेठनाका येथे. तर मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाचं जे बक्षीस असणार आहे ते 1 लाख रुपये असणार आहे व त्यानंतर 5 तारखेला एक भव्य दिव्य असं ओपनचं मैदान असणार आहे. 2 लाख रुपयाचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस असणार आहे त्या मैदानात. ते म्हणजे पुरंदावडे हे येथे एक मित्रांनो ओपनचं मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या दोन्ही मैदानापैकी बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो, या दोन्ही मैदानापैकी बकासूर हा उद्या 4 तारखेला आदाच्या मैदानात पळताना नाही दिसणार. तर मित्रांनो, 5 तारखेला पुरंदावडे होणाऱ्या या 2 लाखाच्या ओपनच्या मैदानात आपल्याला बकासूर मित्रांनो 100% पळताना दिसणार आहे. कारण मित्रांनो, बकासूर आत्ता आपल्याला आदत मैदानात कमी पळताना दिसत आहे, ओपनच्या मैदानात पळताना दिसत आहे व बकासूरला आदत पैरे देखील मित्रांनो पाहिजेल असे भेटत नाहीत. त्यामुळे बकासूर आता 5 तारखेला होणाऱ्या ओपनच्या या 2 लाखच्या मैदानात मित्रांनो आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, बकासूर एका टॉपच्याच पैऱ्यात आपल्याला पळताना दिसणार आहे. बकासूरचा पायरा कोण असणार हाही व्हिडिओ आपण तुमच्यासाठी लवकरच घेऊन येणार आहोत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.